जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरून या. जय सियाराम. मी विद्या कालेकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक रामशेज येथून एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आज दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच या पवित्र यात्रेचा सलग दहावा दिवस. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणेने साकार झालेली ही वसुंधरा पायीदिंडी अत्यंत उल्हासपूर्ण वातावरणात सर्वत्र मार्गक्रमण करत आहे. चला तर मंडळी, आपण आजच्या या द्वितीय सत्राचा प्रवास पाहूया.
दुपारी सर्व भाविकांनी महाप्रसादाचा मनमुराद आस्वाद घेतला. त्यानंतर विश्रांतीनंतर सुशोभित दिव्य प्रशस्त अशा रथामध्ये पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुका भक्तिपूर्ण वातावरणात विराजमान करण्यात आल्या. रथाभोवती भक्तांचा नाद, टाळचिपळ्यांचा गजर आणि जय सियाराम नावाचा जयघोष वातावरणात गुंजत होता. संपूर्ण परिसरात आध्यात्मिक ऊर्जा आणि उत्साहाची लहर उमटली. या शुभ क्षणानंतर दिंडीने नवचैतन्य, नवा उमंगासह पुढील मार्गक्रमणास सुरुवात केली. ही पावन यात्रा सर्वांच्या हृदयात भक्तीचा अमिट ठसा उमटवत पुढे सरकत होती.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता.
सर्व यात्रिकींच्या मनात गुरूंविषयी अपार निष्ठा, श्रद्धा आणि समर्पण आहे. प्रत्येक पावलागणिक हे सर्व यात्रिकी तन्मयतेने पुढे पुढे मार्गक्रमण करत आहेत. या सर्वांना गुरुभेटीची अपार उत्कंठा आहे. सर्व यात्रिकी अगदी न थकता या वसुंधरा पायी दिंडीमध्ये सामील झालेले आहेत. अखंड गुरुनामाचा जय जयकार आणि अभंगांच्या ठेक्यावरती ही दिंडी पुढे पुढे सरकत आहे. हातात सप्तरंगी झेंडे, स्वच्छतेचे संदेश देणारे विविध फलक, गळ्यात भगवे शेले, हातात टाळ आणि या दिंडीचा आत्मा म्हणजेच पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य सिद्ध पादुका विराजित असलेला हा भव्य दिव्य प्रशस्त रथ खरोखरच मनाला भुरळ घालणारे, मोहून टाकणारे असे हे दृश्य आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
वृक्षारोपण ही आजच्या काळातील अत्यंत आवश्यक आणि महत्त्वाची गरज आहे. वृक्ष केवळ पर्यावरणाचं संतुलन राखत नाहीत, तर अनेक पिढ्यांचं भविष्य घडवतात. वाढती वृक्षतोड ही गंभीर समस्या बनली असून तिच्यावर तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. जिथे झाडे तोडली जातात तिथे अधिक झाडे लावणे ही आपली जबाबदारी आहे. शाळा, संस्था आणि नागरिकांनी एकत्र येऊन वृक्षारोपणाचे कार्यक्रम राबवले पाहिजेत. प्रत्येक लागवड केलेले झाड भविष्यातील श्वासाचे सुरक्षित आश्रयस्थान ठरते. वृक्षारोपण हा केवळ एक उपक्रम नाही, तर निसर्गाशी आपली नाळ जोडण्याचा एक प्रयत्न आहे.
योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
संध्याकाळच्या प्रसन्न, शांत आणि भक्तिपूर्ण वातावरणात दिंडीचे आगमन गुरुद्वारा आर्मी स्कूलजवळ झाले. या पावनस्थळी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे अत्यंत भक्तिपूर्वक पंचोपचारे पूजन पार पडले. हे पूजन रामानंद संप्रदायातील वेदसंपन्न पुरोहितांच्या मार्फत यजमानांच्या हस्ते संपन्न झाले.
संपूर्ण परिसर भक्तिमय ऊर्जा आणि श्रद्धेच्या भावनेने भारलेला होता. यानंतर सर्व यात्रिकींना व भाविक भक्तांना अल्पोपहाराचे वितरण करण्यात आले. अल्पोपहाराचे हे महत्कार्य आसाराम त्र्यंबक अडसुळे यांनी अत्यंत श्रद्धा आणि सेवाभावनेने केले. त्यांनी केलेल्या या उत्कृष्ट व्यवस्थापनामुळे अत्यंत सुंदर अशी सेवा या ठिकाणी त्यांनी पार पाडली. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन व कौतुक.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता
त्यानंतर दिंडीचे आगमन ओम चैतन्य गगनगिरी मंगल कार्यालय येथे मोठ्या जल्लोषात झाले. भव्य दिव्य रांगोळ्यांनी सजलेले, फुलांनी आच्छादलेले प्रवेशद्वार अशा भक्तिरसात न्हालेल्या वातावरणात दिंडीचे उल्हासपूर्ण वातावरणात स्वागत करण्यात आले.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारे पूजन अत्यंत भक्तिभावाने पार पडले. यजमानांच्या हस्ते रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांच्या मार्फत हे पूजन संपन्न झाले. भक्ती, श्रद्धा आणि शुद्धता यांचा संगम अनुभवास येत होता.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
तदनंतर संध्याकाळची आरती अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. टाळ, मृदुंग आणि घंटानादात परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. मंगलमय ध्वनीच्या गजरात भाविकांनी मनपूर्वक आरतीचा आनंद घेतला.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
त्यानंतर सर्व यात्रिकींनी व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्यांचे नाव आहे शोभा भाऊसाहेब पोखरकर. त्याचप्रमाणे गोड पदार्थाचा सुद्धा प्रसादासोबत समावेश करण्यात आला होता आणि त्याचे अन्नदाते आहेत दिनेश जाधव. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. अशा या दोन्ही दात्यांनी अगदी सेवा भावनेने आपली सेवा श्री गुरुचरणी समर्पित केली.
मंडळी, आज रात्री ही दिंडी आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच श्री ओम चैतन्य गगनगिरी मंगल कार्यालय या ठिकाणी थांबणार आहे. आज रात्री इथे शेजारती करण्यात येईल आणि सर्व भाविक भक्तगण आज इथेच विश्रांती घेतील. आता आपणही या ठिकाणी विश्रांती घेऊयात आणि पुन्हा भेटूयात उद्या सकाळी. तोपर्यंत जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली.